आणि आम्ही तिन्ही उमेदवार निवडून आणणार आहे, हा आमचा विश्वास आहे.
क्रॉस वोटिंग होऊ शकतं का? कारण घोडेबाजार होऊ शकतो अशा पद्धतीची स्थिती निर्माण झालेली आहे. कारण का अजित पवारांकडनं असं म्हटलं जातं, अजित पवारांच्या गटाकडून दावा केला जातो की काँग्रेसचे 3 ते 4 आमदार यांच्या संपर्कात आहेत.
नाही, असं का असेल जर तर पोलिसांनी लक्ष ठेवावं. जो घोडेबाजार किंवा काहीतरी दबाव टाकला असेल त्याची पूर्ण चौकशी करावी पोलिसांनी आणि याच्यामध्ये जे दोषी असेल त्यांच्यावर तत्काळ कारवाई केली पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय, नेमकी विकेट कोणाची जाईल या बारामती?
आमचे तिन्ही निवडून येतील. आता विकेट कोणाची जाईन सांगता येणार नाही, पण तीन नक्की निवडून येतील आमचे. नाही, आता 3 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणूक आहेत. सर्वजण आपापल्या पक्षाच्या आमदारांची काळजी घेत आहे आणि सगळ्यांनी त्या पद्धतीनं तसे सूचना केल्यात आणि या सूचना अंमलात येतील आणि आमचे तिन्ही उमेदवार निवडून येतील. नाही, तिन्ही आमचे उमेदवार निवडून येतील महाविकास.